अ, नमस्कार सर्वांना. अ, मी Akash Jadhav, Akash Jadhav and sports या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा चॅनलचा उद्देश स्पोर्ट्स रिलेटेड माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आहे. अ, माझा थोडक्यात परिचय देतो. मी जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मार्शल आर्ट या खेळामधून माझी मी स्पोर्ट्सची कारकीर्द सुरू केली. आज जवळजवळ सत्तावीस वर्षाचा कालावधी झालेला आहे. मला तेवढा अनुभव आहे. अ, शिक्षण बघायला गेलं तर मी जवळजवळ माझं मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन केलं. आय टीमध्ये काम करून स्पोर्ट्स करत होतो, त्याच्यामुळे मला स्पोर्ट्समध्ये परत यावं लागलं रिटर्न आणि मी पुन्हा एकदा एम पी एड केलं आणि M B A in sports management केलं आणि आज मी अ, शाळेवरती स्पोर्ट्स टीचर म्हणून कार्यरत आहे. I T सोडून मी हॅपी आहे, कारण मी माझं करिअर स्पोर्ट्समध्ये निवडलेलं आहे, ते माझं पॅ पॅशन आहे. हा झाला माझ्याबद्दलचा थोड थोडाफार इन इंट्रो. आपण करिअरबद्दल बोलतोय. स्पोर्ट्समध्ये करिअर डेफिनेटली खूप मोठं आहे. माझ्या अनुषंगाने जर तुम्ही बघताल तर एज्युकेशनमध्ये तुम्ही आउट ऑफ कितीही मार्क पाडले तरी तुम्हाला डायरेक्ट असा कोणताही जी आर नाही आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट जॉब भेटणार आहे. पण एकमेव ॲक्टिव्हिटीज ज्या असतात, मग ते कल्चरल असो त्या स्पोर्ट्स असो, तुम्हाला डायरेक्टली त्या पोस्टवरती पोचवण्याचं काम तुम्हाला त्या स्पोर्ट्सच्या खेळांमधून केलं जातं. तर असे बरेच विविध गेम्स आहेत. तुम्ही फक्त मार्शल आर्टच नव्हे तर तुम्ही कोणतेही गेम खेळू शकता. जसं एक्झाम्पल मी तुम्हाला देईल, आत्तापर्यंत माझे बरेच जे मुलं आहेत ते शासना महाराष्ट्र शासनामध्ये, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, इंडियन गव्हर्नमेंटमध्ये जे लागलेले आहेत विविध ठिकाणी, जसं इन्कम टॅक्स असेल, इंडियन पोस्ट असेल, I T B P, S S B अशा ठिकाणी जे मुलं कार्यरत आहेत, कशामुळे तर फक्त स्पोर्ट्समुळे त्यांना त्या पदावरती त्यांना गवसणी घालता आली. आता राहिली गोष्ट करिअर. करिअरबद्दल जर बोलायचं गेलं तर आजकाल कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा फार जास्त फेट मुलांच्या डोक्यामध्ये आहे. जसं police bharti करतात, army bharti करतात, ऑल इंडिया पोलीस रिलेटेड ज्या पण I T B P, S S बीच्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी ते भरतीची तयारी करतात. मग त्याच्याबरोबर तुमचा एज्युकेशनबरोबर जर तुमच्याकडे जर स्पोर्ट्सचं सांगड असेल तर तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला जे मेरिट लागतं ना ते फार जास्त कमी लागतं. मग त्याच्याबद्दल काय करायचं आहे त्याच्याबद्दल मी अवेअरनेस देतो. जसं की बऱ्याच माझी स्वतःची एक academy मी रन करतो, योद्धा करिअर अँड स्पोर्ट्स academy, जी police bharti, army bharti ह्याच्यासाठी कार्यरत आहे. आम्ही प्रिपरेशन करवतो त्या मुलांसाठी, लेखी आणि मैदानीसुद्धा. मग अशा बऱ्याच ठिकाणी academy ला मी व्हिजिटही करतो ॲज अ गेस्ट लेक्चरर म्हणून. त्यांना मी तुमच्या एज्युकेशनबरोबर तुम्हाला कशा पद्धतीने स्पोर्ट्समध्ये तुमचं तुम्ही करिअर घडू घडू शकता, कारण तुम्ही चोवीस तास तर कोणी अभ्यास करणार नाही. दोन तास जर तुम्ही तुमचा वेळ स्पोर्ट्सला दिला आणि एक गेम कोणताही जोपासला तर त्याच्या फक्त राज्यस्तरीयपर्यंत तुम्ही जर मेडलला गवसणी घालू शक शकला तर तुमचं करिअर तुम्ही स्पोर्ट्समध्ये नक्कीच बघू शकता. फार मोठा विषय, जसं तुम्ही मिल्खा सिंगबद्दल बघितलं असेल, ज्यावेळेस तो स्पोर्ट्समध्ये लागतो तर त्याला बऱ्याच काही बेनिफिट्स त्याला अनुभवता येतात तिथे आणि बऱ्याच काही गोष्टी तुम्ही स्पोर्ट्समध्ये करू शकता.
पंचवीस वर्षावरील एक्सपिरियन्स घेऊन मी आत्तापर्यंत मुंबई पोलिसां मुली पोलीस कमांडोज यांना देखील ट्रेनिंग दिलेली आहे. दोन हजार दहापासून आम्ही ट्रेनिंग देतो. कॉप्स बरोबर आहे. त्यांच्या ऑल इंडिया पोलीस गेमचे जे सिलेक्शन होतात त्यांच्यासाठी आम्ही जज म्हणून काम करतो, तिथे त्यांचं सिलेक्शन आम्ही पार पाडतो. आता राहिला विषय मी का तुमच्यासमोर आज आलेलो आहे, तर जवळजवळ आमच्याकडे आमच्या ब्रांचेस ह्या पॅन मुंबई आहेत तशा. तर सध्या ज्या आमच्या पॅ करंट बॅच ज्या बॅचेस चालत आहेत त्या मार्शल आर्ट रिलेटेड क्लासेस चालतात. तर आता मार्शल आर्ट काय, मार्शल आर्ट हा विषय फार वास्ट आहे बघायला गेलं तर. तर त्याच्यामध्ये जेवढे पण कॉम्बॅट रिलेटेड गेम येतात ते आम्ही मार्शल आर्टमध्ये शिकवतो. जसं फॉर एक्झाम्पल पकडा तुम्ही taekwondo, wushu, karate, kick boxing, kurash आहे, पेंचॅक सिलाट आहे, असे विविध गेम्स आहेत, जुडो रिलेटेड आहे, रेसलिंग आहे, Lathi kathi आहे, shivkalin yuddhakala आहे. या सगळ्या कला आम्ही एका बॅनरच्या खाली एका क्लासेसमध्ये आम आम्ही तुम्हाला शिकवतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर शिकायच्या असतील तर आमच्या बॅचेस ज्या चालतात त्या ठाणे स्टेशनच्या बाजूलाच आमचा एक क्लास आहे. तुम्हाला नक्कीच त्याच्याबद्दल मी ॲड्रेस डिटेलमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आमचा गोदरेज हिल कल्याण वेस्ट या ठिकाणी देखील आमचा क्लास आहे क्लब हाऊसमध्ये. अंबरनाथ या ठिकाणी फादर ॲग्नलमध्ये आमचा क्लास चालतो. असा ठाण्या ग्रामीणमध्ये जर बघायला गेलात तर तुम्ही ठाण्यापासून ते अंबरनाथपर्यंत आमचे बॅचेस आहेत. घाटकोपरला जवळजवळ आम्ही एस एन डी टी ते Churchgate, S N D T Churchgate आणि S N D T Ghatkopar, घाटकोपरमध्येही आमचे क्लासेस आहेत आणि एस एन डी टीलाही आम्ही शिकवतो, तर तिथेही ब्रांचेस आहेत. ज्यांना कोणालाही मार्शल आर्ट रिलेटेड अजून काय माहिती हवी असेल किंवा त्यांना शिकण्याची इच्छा असेल, मार्शल आर्ट फक्तच तुम्हाला सेल्फ डिफेन्सबद्दल तुम्हाला अवेअर करत नाही आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खेळामध्ये करिअर कसं करता येईल ह्या देखील गोष्टींबद्दल आम्ही तुम्हाला अवेअर करतो. जसं की आपण स्पोर्ट्सवरतीच बोलतोय तर मी पालकांनाही आव्हान करेल, जाता जाता मी तुम्हाला एवढंच बोलेल, मी सगळे टॉपिक्स काही एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार नाही आहे. बऱ्याच काही गोष्टी आपण बोलणार आहोत, पण आपण एक एक टॉपिक येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण एक एक टॉपिक घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये ब्रीफमध्ये आपण त्या गोष्टीबद्दल उलगडा करत जाणार आहोत की एक्झॅक्टली स्पोर्ट्स काय आणि काय देतं आपल्याला. एक्झॅक्टली फक्त हेल्थच नाही तर करिअर पण कसं देतं त्याच्याबद्दल आपण एक एक आपले चॅप्टर्स आपण तिथे ओपन करणार आहोत. तुमचे जे पण डाऊट्स असतील आपण ते ऑनलाईन स्ट्रीमिंगमध्ये पण आपण त्यावेळेस घे घेऊ. आता मी पालकांना माझं आव्हान काय असेल, तुम्ही जे मुलांना जास्तीचं बर्डन देताय, एज्युकेशन करा, शाळेत जा, शाळेनंतर तुम्हाला ट्युशन कंपल्सरीज आहे, तुला एवढे एवढे पर्सेंटेज पडलेच पाहिजेत. आजकाल मुलांना सोशल मीडिया, जसं की आज आपण मोबाईल, टी व्ही ह्याच्यामध्ये मुलं फार अडकलेले आहेत. आमच्या टायमाला आम्ही काय करत होतो त्यावेळेस मोबाईल तर एवढा नव्हता समजा. माझ्या माझ्या टायमाला माझ्या हातामध्ये बारावी नंतर मोबाईल आला, ते पण डब्बा मोबाईल आला, बटनावाला.
तुम्हाला आज मुलांना तुमच्याकडे इझिली सोशल मीडियासाठी मुलं सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, तर त्याच्यामध्ये एंगेज न करता मुलगा आज ग्राउंडला न जाता तो स्नूकर, तो कॅरेम, तो चेस सगळे मोबाईलवर खेळतोय. तर आज ग्राउंडवर जाऊन त्यांना स्वतःला हेल्दी राहण्यासाठी फार गरजेचं आहे. मी एवढंच तुम्हाला आव्हान करेल. आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत स्पोर्ट्ससाठी तुम्हाला कशा पद्धतीने मुलांना त्याच्यामध्ये करिअर घडवता येईल ह्याच्यावर आपण पुन्हा बोलू. आणि स्पोर्ट्समध्ये अटॅच राहा, मुलांना एंगेज करा, ग्राउंडवर जा, कोणताही एक गेम जॉईन करा. एवढंच इथे बोलतो आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद.